जामखेड येथील शिवनेरी अकॅडमी येथे त्रिदल आजी माजी सैनिक संघ जामखेड यांच्या वतीने शहात्तरावा प्रजासत्ताक ध्वजारोहण मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी युवा उद्योजक आदर्श फाउंडेशन जामखेडचे संचालक आकाश बाफना यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी युवा उद्योजक आदर्श फाउंडेशन जामखेडचे संचालक आकाश बाफना यांच्या शुभहस्ते शिवनेरी अकॅडमी या ठिकाणी त्रिदल आजी माजी बहादूर सैनिक विशेष पंचक्रोशीतील मान्यवर व शिवनेरी अकॅडमीचे विद्यार्थी यांच्या उपस्थितीमध्ये ध्वजारोहण मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी सूत्रसंचालन सचिव शहाजी ढेपे यांनी उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला अशा देशभक्तीच्या पंक्तीने सुरुवात केली. तर कार्यक्रमाची प्रस्तावना उपाध्यक्ष कांतीलाल कवादे आणि आभार अध्यक्ष कॅप्टन लक्ष्मण भोरे यांनी मानले. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते.
वा प्रजासत्ताक दिन हा आपण अत्यंत उत्साहाने या ठिकाणी साजरे करत आहोत. आज आपण जर खरं पाहिलं तर हा प्रजासत्ताक दिन व हा स्वातंत्र्य दिन ज्यांच्यामुळे आपण साजरे करत आहोत, असे आपल्या देशाचे रिअल हिरो सर्व या ठिकाणी उपस्थित इंडियन आर्मीचे सर्व आजी माजी सैनिक, शिवनेरी अकॅडमीचे सर्व पदाधिकारी, कॅप्टन सर, कमांडर व सर्वच उपस्थित मान्यवर व या ठिकाणी शिवनेरी अकॅडमीला सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मी जास्त वेळ न घेता मी एवढंच सांगेन की या भारतभूमीमध्ये जेव्हा जेव्हा परकीय वृत्तींनी आक्रमण केले तेव्हा तेव्हा या भारतभूमीचा इतिहास असा आहे की या भूमीमध्ये खूप शूरवीर संघर्ष पुरुष या ठिकाणी जन्माला आले व या भूमीचे रक्षण केले. असे शूरवीर संघर्ष पुरुष आज पण आपल्या सर्वांमध्ये आहेत आणि मला अभिमान आहे की जेव्हा जेव्हा आमच्यासारखे सामान्य नागरिक, या भारतामधले नागरिक आम्ही सुरक्षित असतो तर फक्त आणि फक्त आपल्या बलिदानामुळे, आपल्या त्यागामुळे आणि आपल्या शौर्यामुळे आम्ही या ठिकाणी सुरक्षित असं या भारतामध्ये आम्ही राहतो. तर मी प्रथमतः सर्वांना या भूमीसाठी कार्यरत असणाऱ्या सर्व देशभक्तांचे मी वंदन करतो आणि या ठिकाणी आज मला शिवनेरी अकॅडमीचं विशेष सांगायचं म्हणलं तर अनेक वर्षापासून सर खूप चांगल्या पद्धतीने जामखेडमध्ये हे कार्य अविरत असं चालू आहे. आणि हे कार्य करत असताना सरांना मी एकच सांगू इच्छितो, भविष्यामध्ये माझ्या हस्ते व माझ्या परिवाराच्या हस्ते या देशसेवेमध्ये, या कार्यामध्ये आपल्याला कुठेही कोणतीही गोष्टीची अडचण असली तर आपण नक्कीच मला एक सेवेची संधी द्यावी असं मी या ठिकाणी नमूद करतो. आणि आपण आज मला या ठिकाणी बोलवलं, हा सन्मान दिला, हे खरं तर मी घेणं योग्य नव्हतं. मी सरांना कालच सांगितलं की हे आपण आपल्या कोणत्याही शूरवीर सैनिक असतील यांच्या हस्तेच करावं, पण सरांनी खूप मोठ्या मनाने मला ही संधी दिली आणि एक खूप मोठी ऊर्जा दिली. या ऊर्जेतून मी नक्कीच प्रेरित होऊन समाजसेवेसाठी आणि पुढील जामखेड तालुक्यातील कोणत्याही समाज उपयोगी कामासाठी मी नक्कीच प्रयत्नशील राहील आणि कार्य करत राहील. आज या ठिकाणी मला बोलवलं, मला सन्मान दिला, या ठिकाणी मी शिवनेरी अकॅडमीचे सर्वांचे, सर्व आजी माजी त्रिदल सैनिक संघटनेचे मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त जामखेड येथील शिवनेरी अकॅडमी या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे. आज या ठिकाणी आल्यानंतर एक अभिमानास्पद वाटतं का आपल्या या जामखेड पंचकृषीमध्ये इतकी मोठी अकॅडमी हे एक देशकार्यामध्ये, एक समाज घडवण्यामध्ये आज अग्रेसर आहे. आज या ठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त बरेचसे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांचे मी या ठिकाणी खूप खूप मी धन्यवाद देतो आणि पुढील कार्यासाठी शिवनेरी अकॅडमीला खूप खूप शुभेच्छा देतो.
आज सव्वीस जानेवारी हा ऐतिहासिक दिवस भारताच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिलेला आहे. आज या दिनी आपल्या देशाचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या भारताचे संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आणून सर्वांना जगण्याचा अधिकार, राहण्याचा अधिकार, वागण्याचा अधिकार अंमलात आणला आणला आणि म्हणून आपण हा आज दिवस एक उत्साहाने पूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो. नक्कीच मी सर्व आजी माजी बहादूर सैनिक, शिवनेरी अकॅडमीचे बहादूर विद्यार्थी, आलेले सर्व जामखेड पंचकृषीतील पदाधिकारी आणि सर्व देशवासियांना या ऐतिहासिक दिनाच्या भरभरून मनस्वी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भारत.